नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण मिलिंद प्रश्न ह्या ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. उपभाग 15, नागसेनाच्या पुनर्जन्मासंबंधी प्रश्न. राजा म्हणाला, भंते, तुम्ही स्वतः पुन्हा जन्मास याल की नाही? महाराज, पुरे करा, असे विचारण्याचे काय कारण? मी तर आधीच सांगितले आहे की माझ्या मनात लालसा शिल्लक राहून मला मृत्यू आला तर पुन्हा जन्मास येईन. परंतु जर का लालसा तृष्णा शिल्लक न राहता मृत्यू आला तर मी पुन्हा जन्मास येणार नाही. भंते, एखादे उदाहरण देऊन स्पष्ट करा. महाराज, एखाद्याने अगदी विश्वासपूर्वक व इमाने इतबारे राजाची नोकरी केली. यावर खुश होऊन त्यास राजाने मोठे पद दिले. त्याचा पगार वाढवून इतर सुखसोयी प्रदान केल्या. त्यामुळे तो ऐशारामात व चैनीत राहू लागला. परंतु तो मात्र जाहीररित्या लोकांना सांगू लागला की राजाने माझ्यासाठी काहीच केले नाही. तर त्याचे असे बोलणे संयुक्तिक ठरेल का? मुळीच नाही भंते. महाराज, याचप्रमाणे तोच तो प्रश्न पुन्हा विचारण्यात काय स्वारस्य? याबाबत मी आधीच सांगितले ना की माझ्या मनात लालसा शिल्लक असताना मृत्यू आला तर जन्मास येईल आणि मनातील लालसा सर्वस्वी नष्ट होऊन मृत्यू आला तर पुन्हा जन्मास येणार नाही. भंते, फारच छान. उपभाग 16, नाम आणि रूप व त्यांचा संबंध. राजा म्हणाला, भंते, आपण आत्ताच नाम रूपासंबंधी बोलत होता, तेव्हा नाम म्हणजे काय आणि रूप म्हणजे काय हो? महाराज, जेवढ्या स्थूल म्हणजे सहज दिसणाऱ्या वस्तू आहेत त्या सर्व रूप असून जे सूक्ष्म मानसिक धर्म आहेत ते सर्व नाम आहेत. भंते, पण निव्वळ नामाचाच किंवा निव्वळ रूपाचाच पुनर्जन्म का होत नाही? महाराज, नाम आणि रूप एक दुसऱ्याशी निगडीत आहे. ते एक दुसऱ्याशिवाय राहू शकत नाहीत. दोन्ही परस्परांच्या आश्रयाने एकत्रच राहतात.
भंते, कृपा करून उदाहरण देऊन समजून सांगावे. महाराज, कोंबडीच्या पोटात अंडे नसेल तर पिल्लू नाही हेच सिद्ध होते, कारण अंडे व पिल्लू दोन्ही परस्परांवर आश्रित आहेत, दोन्ही एकत्रच राहणारे आहेत. तसेच जर नाम नसेल तर रूप असू शकणार नाही. नाम व रूप यांचे असे अविभाज्य स्वरूप अनंत कालापासून चालत आलेले आहे. भंते, आपले कथन अगदी बरोबर आहे. उपभाग 17, काळा संबंधाने. राजा म्हणाला, भंते नागसेन, आत्ताच आपण अनंत काळापासून असे म्हणालात, तर हा काळ म्हणजे काय वस्तू आहे? महाराज, भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमान काळ असे तीन काळ आहेत. भंते, परंतु काळ म्हणजे एखादी खरीखुरी वस्तू आहे की नाही, आहे की काय? महाराज, काळ म्हणजे एक वस्तू आहे आणि नाही सुद्धा. कोणता काळ आहे आणि कोणता काळ नाही? महाराज, पुनर्जन्माच्या दृष्टीने विचार केला असता जीव मात्रांचे असे काही संस्कार आहेत की होऊन गेले, संपून गेले, आता यांचे काहीच अस्तित्व उरले नाही, विलयास गेले, एकदम परिवर्तन झालेले आहेत. त्यांच्या उल्लेखासाठी काळाचे काही अस्तित्व नाही. काही जीवमात्रांचे घटक असे आहेत की त्यांच्या संस्कारानुसार म्हणजे कर्मफळानुसार काही बरे वाईट परिणाम घडत असतात. म्हणजे जे संस्कार आपले फळ दाखवितात, कोठे ना कोठे प्रतिसंधी धारण करतात, त्यांच्या उल्लेखासाठी काळांचे अस्तित्व आहे. पुनर्जन्मापासून मुक्त अर्हत ज्यांनी येथेच परम निर्वाण पदाचा साक्षात्कार करून घेतला आहे, अशांसाठी काळाचे अस्तित्व नाही. निर्वाण प्राप्तीनंतर काळ राहील तरी कसा? भंते नागसेन, आपण उत्तम प्रकारे समजून सांगितले. मित्रांनो, इथे आपले प्रकरण द्वितीय समाप्त होत आहे आणि आता चालू करूया प्रकरण तिसरे, लक्ष्मण प्रश्न. उपभाग 18, तिन्ही काळांचे मूळ अविद्या.
राजा म्हणाला, भंते, भूतकाळ, भविष्यकाळ व वर्तमानकाळ या प्रत्येकाचे मूळ कोणते? महाराज, यांचे मूळ अविद्या आहे. अविद्येमुळे प्राणीमात्रांचे संस्कार अस्तित्वात आले. संस्कारामुळे विज्ञान म्हणजे जाणीव जन्मास आले. विज्ञानामुळे नाम व रूप आकारास आले. नाम रूपामुळे सहा आयतने किंवा इंद्रिये, आयतनामुळे स्पर्श आला. स्पर्शामुळे वेदना म्हणजे संवेदना, वेदनांमुळे तृष्णा, तृष्णेमुळे उत्पादन आकारले, उत्पादनामुळे भव म्हणजे जन्मभावना, भवामुळे जन्म, जन्मामुळे वृद्धत्व, मृत्यू, शोक, रडणे, ओरडणे, दुःख, यातना व निराशा आली. असा हा कालौघ आहे. याप्रमाणे या काळप्रवाहातील दुःखाच्या आरंभाची गुंतागुंत कोठून सुरू होते हे स्पष्टच होऊ शकत नाही. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. धन्यवाद.